सकाळच्या घाईमध्ये एकदम दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा पौष्टिक असा शेवईचा उपमा आज आपण बघणार आहोत. खाण्यासाठी एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम सुटसुटीत असा हा शेवईचा उपमा आज आपण करूयात. फक्त यामध्ये मी दिलेल्या साहित्याचं प्रमाण आणि काही टिप्स तुम्ही नक्की बघा, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, अनिक्षा किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, इथे मी गरम कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तूप थोडं गरम झालं की यामध्ये आपण एक वाटी शेवई घालणार आहोत. तर बघा, सोनेरी रंग येईपर्यंत ही शेवई आपण एकदम मंद आचेवरती चार ते पाच मिनिटं परतून घ्यायची. तर ही शेवई मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही मिळून जाईल, फक्त ती ओळखायची कशी ते म्हणजे ती पांढऱ्या रंगाची असते आणि ती दिसायला पण कच्ची दिसते. तर बघा, ही शेवई आपली थोडी थोडी कलर त्याचा चढायला लागलेला आहे. तर शेवई आपली तयार आहे फोडणीसाठी. चला तर मग आता फोडणी देऊयात. तर बघा, इथे गरम पॅनमध्ये दोन चमचे तेल घेणार आहोत. यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. त्यानंतर दोन चमचे उडदाची डाळ, साधारण अर्धा ते एक मिनिट हे आपण व्यवस्थित परतून घेऊयात. आता यामध्ये आपण सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून ही फोडणी व्यवस्थित दोन ते तीन मिनिटं परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण आठ ते नऊ काजूचे तुकडे आणि दोन टेबलस्पून शेंगदाणे टाकणार आहोत. एकदम मंद आचेवरती हे शेंगदाणे आणि काजू आपण भाजून घेणार आहोत. तर बघा, इथे आपले शेंगदाणे काजू भाजलेले आहेत. यामध्ये आपण आता अर्धी वाटी कांदा घालणार आहोत आणि हा कांदा गुलाबी होईपर्यंत व्यवस्थित आपण परतून घ्यायचा आहे. तर बघा, आपला कांदा हा गुलाबी झालेला आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. हा टोमॅटो आपण साधारण दोन ते तीन मिनिटं परतून घेऊयात. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहोत आणि चिमूटभर हिंग घालणार आहोत आणि मंद आचेवरती हे एक ते दोन मिनिटं आपण परतून घेणार आहोत. आता भाजलेली शेवई जी आहे ती यामध्ये आपण घालून घेऊयात. साधारण तीन ते चार मिनिटं एकदम मंद आचेवरती ही शेवई आपण परतून घेणार आहोत. तोपर्यंत आपण एका साईडला पाणी थोडंसं उकळण्यासाठी ठेवणार आहोत. यामध्ये आपण एक वाटी शेवईसाठी दीड वाटी गरम पाणी घालूयात. तर बघा, एकदम योग्य असं प्रमाण आहे. यानंतर आपण यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. हे चिकटू नये म्हणून यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालणार आहोत कडेने आणि साधारण दोन मिनिटाची या, याची आपण वाफ काढून घेऊयात. या रेसिपीमध्ये आपण साहित्यांचं योग्य प्रमाण आणि काही टिप्स ज्या आहेत त्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे आपला हा शेवईचा उपमा एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम दिसायला तर एकदम सुटसुटीत असा होतो. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करा आणि कशी झाली आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा, गरमागरम असा आपला शेवईचा उपमा हा तयार आहे. अगदी कमी वेळेत तयार होणारा हा शेवईचा उपमा तुम्ही पण नक्की करा आणि भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.